दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सातपूर येथील ओला शोरूम येथून चोरीला गेलेल्या 2,70,000 रुपये किमतीच्या नवीन 3 ओला इलेक्ट्रिक स्कूटर हस्तगत करून चोरीचा गुन्हा उघड करण्यात गुन्हे शाखा युनिट 2ला यश आलंय. ओला कंपनी सातपूर वर्कशॉप व गोडाऊन येथून कंपनीच्या सेल्ससाठी असलेल्या इलेक्ट्रिक मोपेड स्कूटर कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याबाबत येथील सर्व्हिस मॅनेजर यांनी सातपूर police ठाण्यात तक्रार दाखल केली होती. गुन्हे शाखा युनिट 2चे police अधिकारी व अंमलदार हे आरोपींचा शोध घेत असताना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार योगेश शिंदे यांच्याकडे चोरीच्या इलेक्ट्रिक मोपेड गाड्या असून त्याने विक्रीसाठी आदित्य कॉम्प्लेक्सचे पार्किंगमध्ये शिवाजीनगर या ठिकाणी लावून ठेवले आहेत. तसेच तो त्या ठिकाणी विक्रीसाठी उभा असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी सापळा लावून योगेश परशुराम शिंदे यास ताब्यात घेतलंय. तसेच त्याची चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्याच्याकडून 2,70,000 रुपये किमतीच्या 3 ओला कंपनीच्या इलेक्ट्रिक मोपेड गाड्या पोलिसांनी जप्त केल्या आहेत. तर आरोपीस मुद्देमालासह पुढील कारवाईसाठी सातपूर police ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलंय. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.